धडकनाळ बोरगाव येथील साठ ते सत्तर कुटुंब पुरानं प्रभावित, अन्नधान्यासह गुरंढोरे आणि संसारही गेले वाहून. बोरगावात प्रशासन ठाण मांडून आहे. नुकसानग्रस्तांना तातडीची मदत मिळाली, इतर नुकसानीचे पंचनामे करून मदत दिली जाईल. कर्नाटकातील ढगफुटीमुळं लेंडी नदीला भयंकर असा पूर आला. लेंडी नदीच्या पुरामुळं प्रभावित झालेले धडकनाळ बोरगाव येथील जनजीवन पूर्वपदावर येत असल्याचं पाहायला मिळतंय. घरात पाणी शिरल्यानं साठ ते सत्तर कुटुंब प्रभावित झाले, तर या कुटुंबाकडे अन्नधान्य सुद्धा शिल्लक नाहीये. प्रशासनानं या नागरिकांच्या खाण्यापिण्याची सोय केली आहे, तर बाधित शेतीचं पंचनामे करण्याचं कामही सुरू आहे. तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी गावात तळ ठोकून आहेत, तर जिल्हाधिकारी प्रत्येक गोष्टीचं अपडेट घेत आहेत. या परिसरातील सातशे हेक्टरवरील जमिनीवरील पीक नष्ट झालंय, तर दोनशे हेक्टर जमीन खरडावून गेली असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात येत आहे. एकंदरीत जर बघितलं तर सर्वच विभागाचे कर्मचारी या गावच्या पुनर्वसनासाठी गावात दाखल असल्याचं पाहायला मिळतं.
गरीबाचं काय नाही साहेब. हा.
तुमच्याकडे ते
गरीबाचं काय नाही साहेब. हा.
तुमच्याकडे ते.